नावात काय असतं असं म्हणतात, पण केवळ नावावरूनही खूप काही घडू शकतं. अनुभव आला IPLच्या दुबईतल्या मिनी लिलावामध्ये. प्रीती झिंटाच्या पंजाब किंग्सनं या लिलावामध्ये मूळच्या छत्तीसगडच्या 32 वर्षांच्या Shashank Singh वर 20 लाख रुपयांची यशस्वी बोली लावली. पण पुढच्या क्षणी त्यांना लक्षात आलं की आपल्याला हवा असलेला तो Shashank Singh हा नाहीये. IPLच्या लिलावामध्ये 19 वर्षांच्या आणखी एका Shashank Singh चं नाव होतं आणि पंजाब किंग्जला म्हणे तो Shashank Singh हवा होता अशी चर्चा आहे. पण त्यांनी आपली चूक कबूल केली असली तरी तोपर्यंत लिलावाची प्रक्रिया पूर्ण झाली होती. त्यामुळं पंजाब किंग्जला सनरायझर्स हैदराबादकडून खेळण्याचा अनुभव असलेला अष्टपैलू Shashank Singh ला घ्यावं लागलंय. दरम्यान पंजाब किंग्जनं एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये मात्र आपल्याला हाच Shashank Singh हवा असंही म्हटलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.